जागतिक तंबाखू विरोधी दिनाचं औचित्य साधून तळेरे येथील श्रावणी कम्प्युटर एज्युकेशन इथं दिनांक 30 आणि 31 मे रोजी 2 दिवसीय विशेष मार्गदर्शन सत्राचं आयोजन करण्यात आलं. या सत्रात उपस्थित सर्व विद्यार्थ्यांनी तंबाखू व्यसनमुक्तीची शपथ घेत व्यसनांपासून दूर राहण्याचा आणि समाजात आरोग्यदायी विचार रुजवण्याचा निर्धार व्यक्त केला. हा कार्यक्रम डॉक्टर अनिल नेरुरकर यांच्या प्रेरणेनं सुरू झालेल्या प्रज्ञांगण तंबाखू प्रतिबंध अभियान तळेरे आणि नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्य शाखा सिंधुदुर्ग यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला होता. विशेष म्हणजे 1 मे ते 31 मे या कालावधीत संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात अंमली पदार्थ विरोधी महिना म्हणून मोहीम राबवण्यात येत असल्यानं या मार्गदर्शन सत्राला अधिक महत्त्व प्राप्त झालं. गेल्या 15 वर्षांपासून डॉक्टर अनिल नेरुरकर यांच्या मार्गदर्शनातून श्रावणी आणि सतीश मदभावे हे दाम्पत्य सिंधुदुर्ग जिल्ह्यात तंबाखू व्यसनमुक्ती आणि कॅन्सर प्रतिबंधक चळवळीचं कार्य सातत्यानं करतायत. त्यांनी ग्रामीण भागात जनजागृती, शाळा विद्यार्थी संवाद, व्यसनमुक्त संकल्प अशा उपक्रमातून सामाजिक परिवर्तनाचा वसा उचललाय. मार्गदर्शन सत्राच्या पहिल्या दिवशी म्हणजेच 30 मेला सतीश मदभावे यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत स्वावलंबन, नीतिमूल्ये आणि व्यसनांपासून दूर राहण्याचं महत्त्व स्पष्ट केलं. त्यानंतर श्रावणी मदभावे यांनी तंबाखूचा इतिहास, त्याचे शारीरिक आणि मानसिक परिणाम, व्यसनांमुळे होणारे कौटुंबिक आणि सामाजिक नुकसान यावर माहिती देत विद्यार्थिनींना व्यसनी जोडीदार टाळा, सुरक्षित भवितव्य निवडा असा सल्ला दिला. 31 मे जागतिक तंबाखू विरोधी दिनादिवशी नशाबंदी मंडळाच्या सिंधुदुर्ग जिल्हा संघटक श्रीमती अर्पिता मुंबरकर यांनी विद्यार्थ्यांना निर्व्यसनी व्हा, स्वावलंबी बना आणि समाजात सकारात्मक बदल घडवा या त्रिसूत्रीचा संदेश दिला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक श्रावणी मदभावे यांनी तर आभार प्रदर्शन सतीश मदभावे यांनी केलं. प्राध्यापक प्रशांत हटकर यांची या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती लाभली. या कार्यक्रमात 70 ते 80 विद्यार्थी उपस्थित होते. मानवी साखळी आणि तंबाखू विरोधी घोषणा देत परिसरात जनजागृती करण्यात आली. स्पर्शिका मदभावे, मेधांश मदभावे आणि स्वरूप परब या लहान मुलांनी व्यसनमुक्तीवर प्रभावी कविता सादर करून उपस्थितांचं लक्ष वेधलं. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी रोशनी बागवे, स्मितेश पाष्टे, आशिष घाडी, आर्यन पांचाल, यश खरात, सिद्धांत खांडेकर, साक्षी मेस्त्री, उपासना जाधव, श्रेया साळुंखे यांचं मोलाचं योगदान लाभलं. श्रावणी कम्प्युटर एज्युकेशनचे सर्व विद्यार्थीही उत्स्फूर्तपणे यात सहभागी झाले होते. हा उपक्रम विद्यार्थ्यांमध्ये आरोग्यदायी जीवनशैली, सामाजिक भान आणि व्यसनमुक्त युवा बलशाली भारत या संकल्पनेचा सकारात्मक संदेश देणारा ठरलाय.